कौल चोवीस तास येऊन पोहोचलेला आहे मावळ लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी. नेमकं काय घडतंय या मतदारसंघामध्ये तेच जाणून घ्यायला थेट आलोय पिंपरी चिंचवडमध्ये. काहीसा भाग हा पुलाखाली, अर्थात जो घाट आहे त्याखालती तीन टप्पे आणि इकडे घाटावरती तीन टप्पे, असा सहा विधानसभा मतदारसंघाचा हा मावळ लोकसभा मतदारसंघ आहे. इथले प्रश्न काय आहेत, इथल्या लोकांना नेमकं काय वाटतंय, जनतेचा कौल कोणाच्या बाजूनं जातो हे लवकरच कळेल. घोडा मैदान दूर नाही, मात्र सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना काय वाटतंय त्यांचीच मतं जाणून घेण्यासाठी थेट मैदानात उतरलेलो आहोत कौल चोवीस तास जाणून घेण्यासाठी. चला, भाजपचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया. कशी तयारी सुरू आहे, काय नेमकं घडतंय, काय तुमच्या मागण्या आहेत? महायुतीचा उमेदवार अजून ठरत नाहीये.
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी ही बारा महिने पूर्णपणे काम करते. बूथ स्तरापर्यंतचा कार्यकर्ता हा मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये आणि विशेष करून या पाच वर्षामध्ये जे कामं केली देशासाठी, ती कामं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा बूथ स्तरापर्यंतचा कार्यकर्ता करतोय. त्यामुळे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये सहा मतदारसंघामध्ये पिंपरी आणि चिंचवड विधानसभा या भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये सत्ता होती. त्यामुळे आमची शेवटी कसं आहे की भारतीय जनता पार्टी म्हणून आमचे नेते जे ठरवतील, शेवटी मोदी साहेबांच्या मागं आम्हाला सगळ्यांना उभं राहायचं आहे. परंतु भारतीय जनता पार्टी म्हणून आमची ताकद या मतदारसंघामध्ये असल्यामुळे आमचा आग्रह आहे, म्हणजे माझा नाही सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की भारतीय जनता पार्टीने मावळ लोकसभा लढवली पाहिजे. परंतु अंतिम निर्णय नेत्यांनी जो घेतला जाईल त्या मोदी साहेबांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्यांचे हात बळकट करण्यासाठी जो उमेदवार आमचे नेते मंडळी ठरवतील त्याच्या त्याच्या मागं आम्ही उभे राहणार आहोत.
अगदी राष्ट्रवादीची पण हीच मागणी आहे, राष्ट्रवादी पण इच्छुक आहे या मतदारसंघात लढायला.
नक्कीच ज्या पद्धतीनं आपण पाहिलं असेल की दादांच्या माध्यमातून या जिल्ह्याचे पालकमंत्री दादा असताना आणि आत्ता देखील आहे, त्यामुळे ह्या भागाचा झालेला विकास पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद अतिशय चांगल्या पद्धतीनं पिंपरी चिंचवड शहरात मावळमध्ये आहे. कारण पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे आमदार आहेत, मावळमध्ये सुनील अण्णा शेळके आमदार आहेत आणि आत्ताच झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये जवळजवळ एक लाखाच्या मतदान मी घेतलेलं आहे. त्यामुळं पिंपरी चिंचवड आणि मावळमध्ये ताकद असल्याकारणानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील या जागेला मागणी करते.
तुमचे डावे उजवे दोन्ही हात इच्छुक आहेत सध्या, पण काय नेमकं भूमिका काय असणार आहे?
कशी कुठलीही स्पर्धा असली तर स्पर्धक असतो आणि पहिली स्पर्धा ही तिकिटापासून सुरू होती. गेले दहा वर्षांमध्ये आप्पांनी जे या मतदारसंघामध्ये काम केलेले आहे, जे या मतदारसंघामध्ये त्यांचा जो सोशल संपर्क आहे, जे लोकांशी संपर्क आहे, जे लोकांच्या सुखादुखात सहभागी होण्याचं त्यांचं काम आहे, जसंच या प मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं आहे, या जोरावर आम्ही देखील तिकीट मागतोय. आणि हे नक्की यावेळी शिवसेना भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही एकत्रितपणे आप्पांना उमेदवारी मिळाल्यानंतर एकत्रित पा काम करू आणि जो काय महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याचा नक्की आम्ही या ठिकाणी पराजय करू.
पण तुम्ही तिकीट मागताय का तुम्ही आग्रहीच आहात की तुमची ठाम भूमिका आहे की आम्हालाच तिकीट मिळावं? कारण अशा बातम्याही आहेत, अशा चर्चाही आहेत की शिवसेना मात्र आग्रही आहे, बाकीचे दोघं जण तिकीट मागण्याची मागतायत किंवा इच्छुक आहेत असं म्हटलं जातं.
शिवसेना आग्रही राहणार नाही, कारण का शिवसेनेचं या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून खासदार आहेत श्रीरंग बारणे म्हणून, त्याच्या अगोदर पाच वर्षही शिवसेनेचाच या ठिकाणी खासदार होता. त्यामुळे शिवसेना पक्ष म्हणून आम्ही आग्रही आहोत आणि नक्कीच आम्हाला आमचे दोन्ही जे मित्र आहेत, साथी मित्र, हे साथ पण देतील आणि शेवटचा निर्णय जे काय वरिष्ठ घेतील, आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, हे तिघं मिळून जे उमेदवार ठरवतील त्याचं काम करण्याचं काम आम्ही नक्की करू.
बर, एक सत्ताधाऱ्यांचं तर कळलं, अजूनही रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र इथे काय घडतंय, काय नेमकं महाविकास आघाडी कशा पद्धतीत तयारी करते आता?
महायुती
महायुती महायुती कशा पद्धतीत तयारी करते?
का विकासाच्या माध्यमातून महायुती या ठिकाणी तयारी चालू आहे. आपण बघितलं पिंपरी चिंचवड शहरामध्ये पुणे मेट्रो पिंपरी चो चिंचवडपर्यंत त्या ठिकाणी आपणच्या माध्यमातून आता निग पिंपरी ते निगडीपर्यंत तसेच निगडी ते किवळे रावेतपर्यंत विस्तारित मेट्रो आपणच्या माध्यमातून आली, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्या ट्रॉफिकच्या त्या ट्रॉफिकच्या दृष्टीने या ठिकाणी वाहतूकच्या दृष्टीने प्रदूषणच्या दृष्टीने एकदम लोक त्या पद्धतीने ते मेट्रोच्या मेट्रोच्या माध्यम वाहतूक करतील. आणि या पुणे लिंक रोड आहे पुणे, त्या लिंक रोडच्या माध्यमातून अनेक ट्रॉफिक आपल्या मा ह्या परिसरामधून कमी होईल. आणि पिंपरी पिंपरी चिंचवडमध्ये त्या चिंचवड आकुर्डी स्टेशन असेल, देरोड देरोड स्टेशन असेल, लोणावळा स्टेशन असेल, त्या ठिकाणी पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ह्या स्टेशनचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपणच्या माध्यमातून चालू आहे. त्यामुळे अनेक विकास कामं चालू आहे. त्यापर्यंत लोणावळा ते पुणे ह्या ठिकाणी तिसरा आणि चौ चौथा ट्रॅकचं पण काम ह्या ठिकाणी चालू आहे, जेणेकरून स्थानिक जे रेल्वे चालू आहे त्या ठिकाणी नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही, अशी विकास कामं या ठिकाणी चालू आहे.
अगदी रस्सीखेच एके एके ठिकाणी सुरू आहे महावि महायुतीमध्ये. महाविकास आघाडीचं ठरलेलं आहे मात्र, पण काय चित्र आहे?
महाविकास आघाडी ऑलरेडी महाविकास आघाडीनं प्रचारात आघाडी घेतली आहे. आमचा उमेदवार जाहीर झालेला आहे. माननीय संजोग वाघेरे पाटील या ठिकाणी ही मावळची लोकसभा लढवणार आहेत आणि त्यांना प्रचंड प्रतिसाद जनतेतून मिळतोय आणि जनतेला कुठंतरी आवडलेलं नाही आहे. इथे सलग तीन हॅट्रिक शिवसेनेची झालेली आहे आणि या ठिकाणी शिवसेनेचा खासदार हा पक्ष सोडून गेलेला आहे आणि ही जी काही गद्दारी झाली आहे ही मावळच्या जनतेला अजिबात आवडलेली नाही आहे आणि मावळची जनता ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच मागे उभी आहे आणि त्यामुळं प्रचंड असा प्रतिसाद माननीय संजोग वाघेरे भाऊ पाटील यांना मिळणार मिळतोय आणि आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की येणारा जो खासदार आहे मावळचा हा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेचा गटाचा म्हणजेच संजोग वाघेरे पाटील असतील.
नाही, पण आता गेल्या दोन वर्षात जे काही घडलं तोपर्यंत त्याच्या आधी तर तुम्ही सगळे एकत्रच होतात.
हां, आता कसं आहे, इथले खासदार सुद्धा आधी म्हणत होते की मला उद्धव साहेब बा- उद्धव ठाकरेंनी संधी दिली आणि त्यामुळं आम्ही खासदार झालो, आणि आता ते म्हणतात की मी भाजपमुळं खासदार झालेलो आहे. पण जनतेला माहिती आहे की इथं काय झालेलं आहे नक्की. आणि अ, पन्नास खोके एकदम ओके हा प्रकार इथं झालेला आहे आणि त्यामुळं याचा हिशोब त्यांना आगामी निवडणुकीमध्ये द्यावा लागेल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
आप्पा विकास कामामुळं देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी देशात प्र आणि विदेशामध्ये त्यांनी भारताची उंची वाढवली, नावलौकिक केलेलं आहे, विकास कामं भरपूर केले. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये भूतो न भविष्यती असं भरपूर काम केले आणि मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये आप्पांनी सर्व क्षेत्रामध्ये रेल्वेचे प्रश्न असतील, धरणाच्या पाण्याची पातळी वाढवण्यासाठी असेल किंवा रस्ते असतील, ब्रिज असतील, कारल्याची देवी त्या ठिकाणी चाळीस चाळीस आणि परत चाळीस कोटी भंडारा डोंगरावर आप्पांनी खूप मोठा निधी उपलब्ध करून दिला, स्वतःही दिला, सर्व तीर्थक्षेत्र. त्याचप्रमाणे जे एन पी टीचा जो काय आहे रस्ता आहे, अटल सेतू मार्ग असेल, अशी मेट्रो ट्रेन असेल, भरपूर कामं आप्पांनी केली. आप्पांना विकास पुरुष, जनसामान्यांचा नेता अशी संबोधलं जातं. अशी अनेक प्रचंड कामं आप्पांनी केली. आप्पांचा प्रचार हा जन जनताच करणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आता आता त्यांनी विकास कामांचा पाढा वाचून दाखवला, त्याच्यानंतर आप्पांचा प्रचार जनताच करणार आहे वगैरे असं म्हणतायत ते.
विकास हा भकास झालेला आहे. आर्थिक विषमता या देशामध्ये निर्माण झालेली असल्या कारणानं आज ज्या पद्धतीनं देशांतर्गत बेजो बेरोजगारी आणि जी विषमता आर्थिक आहे त्याच्यामुळं देशावरती दोनशे पाच लाख कोटी कर्ज, चार पटीनं कर्ज वाढलं आहे, महागाई आसमंताला भिडलेली आहे. चुकीच्या पद्धतीच्या ह्या सरकारनं जे काही कामं केलेली आहेत त्याची फळ येणाऱ्या उद्याच्या पिढीला भोगायला नाही पाहिजे, यासाठी नरेंद्र मोदी सत्तेतून हद्दपार करणं याच काळाची गरज आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे.
सर, दोन वेळा गेल्या दहा वर्षामध्ये इथं एन डी एचा खासदार निवडून आलेला आहे, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये जर परिस्थिती बघितली तर या पिंपरी चिंचवडमध्ये एकही उद्योग आलेला नाही, नवीन हॉस्पिटल नाही झालेलं आहे, नवीन इंजिनिअरिंग कॉलेज नाही, नवीन हॉस्पिटल नाही आणि अशा वेळेस इथं पाण्याचा प प्रश्न भरपूर आहे. या गे गेल्या पाच वर्षामध्ये या प- शहराला दिवसाआड पाणी मिळते आणि यावर हे सत्ताधारी काहीच करत नाहीत आणि यामुळे हे स या पिंपरी चिंचवडमधली जनता वैतागलेली आहे आणि येणाऱ्या काळात यांना धडा शिकवणार आहे. आणि महाविकास आघाडी.
जय भवानी.
काय नाही, महिला म्हणून काय मागण्या आहेत, काय सत्ताधाऱ्यांनी आजपर्यंत केलंय आणि काय गेलंय दहा वर्षात, काय काय नेमकं घडलं?
महिला म्हणून महिलांसाठी मिळालं काय? दहा वर्षात आम्हाला काय मिळालं? दहा वर्षात आम्हाला काय मिळालं? पक्ष चोरून तुम्ही वॉशिंग मशीन मध्ये गेलात आणि तुमची सगळी काळी कर्म तुम्ही पांढरी करून ठेवली. तुम्ही व्हाईट कॉलर म्हणून आता फिरवताय, पण हे तुमच्याही मनाला माहिती आहे की तुमची कॉलर किती व्हाईट आहे ते हे जनतेला माहिती आहे. आणि आता दिल्ली दूर नाहीये, आणि आता दिल्ली दूर नाहीये. आमचेच खासदार निवडून येणार आणि आमचंच राज्य येणार आहे.
ठीक आहे, बोला.
बघा, दोन दोन आत्ता काँग्रेसच्या आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, गेल्या सत्तर वर्षामध्ये दोन हजार चार ते चौदा मधला भारत जर बघितला आणि दोन हजार चौदा नंतर चोवीसचा जो भारत बघितला, त्या भारताचा विकास हा खूप गतीने झालेला आहे. रस्त्यांची आपण बघितला असेल, एअरपोर्ट असेल किंवा रेल्वे स्टेशन असतील, असा मोठा विकास मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. आणि मला असं वाटतं तीनशे सत्तर कलम असेल किंवा राम मंदिराचा विषय असेल, असे अनेक मुद्दे या ठिकाणी मोदी साहेबांनी केलेले आहे. आणि सर्वसामान्य व्यक्ती, गरीब आणि श्रीमंतीमधली दरी कमी करण्याचं काम या ठिकाणी मोदी साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
तुम्ही मा-, तुम्ही महायुतीत आहात का राष्ट्रवादीमध्ये आहात?
महायुतीमध्ये महायुतीमध्ये
तुम्ही राष्ट्रवादीच्या घोषणा देताय जेव्हा तुमचे, तुमचेच सह-, सहकारी जेव्हा मुद्दे मांडतायत, विकासाचे मुद्दे मांडतायत.
महायुती महायुती समोरून घोषणा आले म्हणून आम्ही बी आमच्या पक्षाच्या घोषणा देतोय.
बोला. विकास कामं केली आहेत दहा वर्षात, बरेच प्रकल्प आणलेत, असं सगळं सा-, सत्ताधाऱ्यांकडनं दावे केले जातात.
त्यांनी पहिलं त्यांनी खासदार म्हणून पै आधी सर्वात आधी जो तळेगावला जो प्रोजेक्ट येणार होता मोठा, ज्यात दोन लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होणार होती वेदांता फॉक्सकॉनचा, आणि या परिसरातील एक लाख तरुणांना नोकरी लागली असती, तो प्रकल्प या ठिकाणून गेलेला आहे. त्याचा पहिलं उत्तर त्यांनी मावळच्या जनतेला द्यावं आणि मग विकास कामं केली म्हणून सांग.
पहिल्यांदा आपण त्यांचं तिकीट जाहीर करावं की ते कुठल्या पक्षातून उभं राहणार आहे, हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ब- भ्रष्टाचारांना जमा करणारी पार्टी भारतीय जनता पार्टी आता लोकांच्या समोर आलेली आहे, त्यामुळे त्यांना मतदान जनतेतून होणार नाही हे नक्की.
पुन्हा येतो, पुन्हा येतो, पुन्हा येतो.
सर, मावळ लोकसभेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असलेला फोक्स वेदांता, जो हजारो आमच्या मावळच्या भूमिपुत्रांना न्याय मिळणारा प्रकल्प होता, याच्यासाठी सन्माननीय खासदार साहेबांनी काय केलं? पाच लाख लोकांचा ज- आताचा रेड झोनचा जो प्रश्न आहे, दहा वर्ष तुम्ही खासदार होते तरी सुद्धा रेड झोनचा प्रश्न अजून तुम्ही सोडवू शकले नाहीत. या गोष्टीचं उत्तर दिलं पाहिजे. आपल्या या मावळ लोकसभेमध्ये सर्वात जास्त पर्यटनाला चान्स आहे, पर्यटनाला वाव आहे, अनेक गड किल्ले या ठिकाणी आहे. गड किल्ले संवर्धनाच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं ठोस काम या ठिकाणी खासदार साहेबांनी केलेलं नाही आणि कोणत्याही प्रकारचा त्यांना हक्क अधिकार नाहीये की.
उत्तर, उत्तर घेऊया, उत्तर घेऊया, उत्तर, उत्तर.
ह्याचं उत्तर मी देतो, ह्याचं उत्तर मी देतो साहेब. आज अजित पवारांनी हाऊसमध्ये बोलले होते की पीएचडी करून काय दिवे लावले. यांचं जे म्हणणं आहे की एज्युकेशनसाठी हे केले, अमुक केले, यांचा नेता म्हणतो की पीएचडी केले तर काय होणार आहे, तरुणांना रोजगार नाहीये. आज तुम्हाला जिवंत उदाहरण देतो, right to education, right to education हे बंद केलं. गोरगरीब विद्यार्थ्यांना जो शिकण्याचा अधिकार होता तोही बंद केला. म्हणून मी तुम्हाला सांगतो की चौकीदारी चोर आहे आणि यांना संविधान.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बोला.
अहो, यांना उमेदवार सुद्धा आयात करावा लागतो, एवढी यांची प- परिस्थिती खराब आहे.
आणि सगळ्यात
अ- इतक्या वर्षे बाबर कुटुंबाने ठाकरेंच्या मागे काम करण्याचं काम केलं, उभं राहण्याचं काम केलं, आज त्यांना डावलून त्यांना आयात उमेदवार करावा लागला ना. जर यांच्याकडे उमेदवार असता तर एखाद्या बाबराला नाही दिला असता तर मान्य केलं असतं.
सगळ्यात महत्व
यांच्याकडे हीच पद्धत आहे.
स- जे काम करतात पक्षासाठी त्यांना उमेदवारी हे लोक देत नाही. अनेक वर्ष बाबर साहेबांनी बाबर साहेबांनी काम केलं होतं ठाकरे कुटुंबाबरोबर, त्यांना डावलून वाघेरेंना उमेदवारी दिली.
बोला.
जर एवढं यांनी जर एवढं काम केलं तर यांची उमेदवारी का जाहीर होत नाही? आणि यांच्याकडे उमेदवार आहे का? आधी समोर उमेद समोर उमेदवार आहे का म्हणत होते, तेच खासदार त्यांना माहित नाही आपलं तिकीट जाहीर होणार आहे की नाही, या निवडणुकीत ते असणार आहेत का नाही माहित नाही. शेजारी शेजारी राष्ट्रवादीवाले आणि भाजपवाले उभे आहेत, त्यांना विचारा की त्यांना उमेदवार मान्य आहे का पहिला.
अंदर की बात है, राष्ट्रवादी हमारे साथ है.
काय हे नेमकं काय हे नेमकं काय प्रकरण आहे? राष्ट्रवादी हमारे साथ आहे?
नाही नाही नाही, एक एक पवार साहेबांचा गट तुतारी त्यांच्याबरोबर आहे.
आहे ना पवार साहेब गट.
परंतु आज जर बघितलं या शहरामध्ये, मगाशी आमच्या मित्रांनी उल्लेख केला की एक तरी प्रकल्प या ठिकाणी आला का? केंद्र सरकारच्या माध्यमातून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये मेट्रो जी धावली आहे ती केंद्र सरकारच्या माध्यमातून.
काय नेमकं राष्ट्रवादी नक्की कोणासोबत आहे? कारण आता संभ्रम निर्माण झाला.
दादा हा म- दा अजित दादा महायुतीबरोबर आहे, त्यामुळं मावळमध्ये महायुतीचा उमेदवार विजय होईल.
मावळमध्ये नक्की अजितदादा आहेत सोबत महायुतीसोबत की काही वेगळा
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
वेगळं काही ठरलंय? म्हणजे जसं आमचं ठरलंय, जसं कोल्हापुरात ठरलं होतं तसं काही ठरलंय?
आमचा एक मुद्दा आहे की ज्या पद्धतीनं आता विजय शिवतारे दादांबद्दल वक्तव्य करीत आहेत, दादांची जर माफी शिवतारेंनी मागितली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुतीतील शिंदे सरकारचं काम करणार नाही.
शिंदे सरकारचं काम शिंदे सरकारचं काम शिंदे सरकार शिंदे सरकारचं काम करणार नाही राष्ट्रवादी अजित पवार गट जर शिवतारेंनी माफी मागितली नाही तर.
बाळा बाळासाहेबांच्या विचाराशी त्यांनी असं असं नाहीये, सर्व वरती ठरलेलं आहे, ठरवलेलं आहे आणि आप्पांचं काम सर्व मिळून करणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. आप्पा या सर्व विरोधकांना कामाच्या माध्यमातून उत्तर देत आहेत, त्यामुळे हे लोक जे पन्नास खोके पन्नास खोके ओरडतात त्याच्यात काही अर्थ नाहीये. हा विषय संपलेला आहे. आता फक्त आणि फक्त विकासावर गोष्ट झाली पाहिजे. आणि हे जे लोक आम्हाला गद्दार म्हणतात, या लोकांनी हिंदुत्वाशी गद्दारी केली, या लोकांनी सर्व गोष्टींची.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बोला.
यांच्याकडे जर खरंच उमेदवार आहे ना तर यांच्याकडे असे गद्दार अजित दादाला त्यांनी तिकडे इकडे भ्रष्टाचार असताना घेतलं, त्याच्यानंतर अशोक चव्हाणांना घेतलं, त्याच्यानंतर राज ठाकरेंना घेतलं. यांच्याकडे स्वतःचे नाही का? बीजेपीकडे स्वतःचा उमेदवार नाही का? आज एकट्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंना हरवायला सगळे पक्षांना एकत्र का घ्यावं लागतात? कुठेही यांची विकास आणि कुठेही यांचा आघाडी काय यांना होतोय? दुसऱ्यांचे का घेतात?
येतो. सगळ्या पक्षांना एकत्र यायला लागतं उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी असं म्हणतायत.
काय म्हणताय?
सगळ्या पक्षांना एकत्र यायला लागलंय उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी, त्यांच्याकडे त्यांचा उमेदवारही ठरलाय.
आता या काँग्रेसवाले काँग्रेसवाले म्हणतात की तुम्ही देश देशावर कर्ज होतं. या दहा वर्षात मोदी सरकारने आपली मा आर्थिक आर्थिक रचना जी आहे महा भारता ज जगात पाचव्या नंबरला आणली. आम्ही पुढच्या पंचवार्षिकला जगात तीन नंबरला अर्थव्यवस्था आणणार आहे, हे आमच्या मोदी साहेबांचं ध्येय आहे. तरी आम्ही त्यासाठी आम्ही मोदी सरकारच्या मोदी सरकारचा उमेदवार उमेदवार निवडून द्यायचं सर्व आमचे महायुतीचे उमेदवार पदाधिकारी प्रयत्न करणार. या काँग्रेसवाल्यांनी आम्हाला शिकू नये.
मुद्दा आज हाच आहे की युवकांना रोजगार नाही. मुद्दा हा आहे की आज पिंपरी चिंचवडमध्ये मुबलक पाणी नाही. मुद्दा हा आहे की महिलांना रोजगार नाही. मुद्दा हा आहे की महिलांची सुरक्षा नाही. आज हे सांगतात की काँग्रेसने काय केलं. मी यांना सांगू इच्छितो की जे हे दहा वर्षामध्ये विकून सुद्धा संपलेलं नाही ते काँग्रेसने केलेलं आहे. हे मोदी ज्या शाळेमध्ये शिकलेत त्या शाळा सुद्धा काँग्रेसने केलेल्या आहे. बोला.
काँग्रेस काँग्रेसच्या काळामध्ये सर्व स्वस्त आणि मस्त होते. काँग्रेसच्या काळामध्ये सगळे स्वस्त आणि मस्त होते आणि आता या या दहा वर्षामध्ये सगळे त्रस्तच त्रस्त झालेत. महंगाई त्रस्त आहे, बेरोजगारी त्रस्त आहे. म्हणून संत कबीर म्हणतात, कबीरा कबीरा म्हणतात, मैंने देखी तेरी रीत आणि चोर सब लपेटे कर रे राज.
ठीक आहे,
आज भाजपवर एवढी वेळ अशी वाईट आली आहे की त्यांना रेशनिंगवर आहे ना साड्या द्याव्या लागतायत, हे लक्षात करा. आणि मावळातला रोजगार गेला, महिलांसाठी काही केलं नाही. आरक्षण आधी पण होतं, आता पन्नास टक्के केलं.
यांनी यांनी पक्ष फोडले, घरं फोडली, एवढं राजकारण करून सुद्धा लोक त्यांच्या, महाराष्ट्राची जनता त्यांच्या बरोबर नाहीये आणि पक्ष कमी पडतात म्हणून मनसे मनसेसारखा पक्ष घेतला. इलेक्टोरल बॉन्ड्सचा सगळ्यात मोठा घोटाळा हा भारतीय जनता पक्षाने केलेला आहे आणि समोरच्या विरोधी पक्षांची खाती गोठवण्याचं काम त्यांनी खाती गोठवण्याचं काम केलेलं आहे. केजरीवाल सारख्या प्रामाणिक मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकायचं पाप केलेलं आहे. दिल्लीची जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय हे होणार नाही.
ठीक आहे, उत्तर घेऊ, उत्तर घेऊ, उत्तर घेऊ.
जे आम्ही गेल्या
आमचं मगाच्या त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आहे, आमचा उमेदवार सांगा. तर आमचे उमेदवार ठरले आहेत नरेंद्र मोदी हेच आमचे उमेदवार. नरेंद्र मोदींना मत, इथला उमेदवार जो पण असेल तो नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी असणार आहे. म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि एकत्रितरित्या नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही लढतो आहोत.
सम- आमचे आमचे विरोधक जे म्हणतायत आमचा उमेदवार फायनल आहे, पण त्यांना त्यांना माहिती आहे आमचा उमेदवार आप्पा बारणे निवडून येणार आहे. शंभर टक्के आप्पा निवडून येणार आहे. विकास कामं साडेबारा टक्क्याचा प्रश्न शेतकऱ्याचा असेल, अनेक कामं आप्पांनी केलेली आहे. मावळमध्ये एकच गप्पा असेल ना गप्पा.
गद्दार कोण आहे? बाळासाहेबांनी क- गद्दार कोण आहे त्यांना माहिती आहे. बाळासाहेबांनी कधी काँग्रेसवाल्यासोबत थांबले नाही.
ठीक आहे, ठीक आहे. विरोधक आणि सत्ताधारी सातत्यानं गोंधळ घालतायत. विकासाचे मुद्दे तसे गौण आहेत, मात्र मतदारसंघात कोण विजयी होणार आणि कोणाचा उमेदवार कोण असणार, महायुतीचा उमेदवार नक्की कोण असणार, हाच मुद्दा खरं तर इथे तापलेला पाहायला मिळतोय आणि उमेदवारावरनं रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळतंय. कौल महाराष्ट्राचा, कौल चोवीसचा, पिंपरी चिंचवड.